नमस्कार, Homemaker Priyaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रव्याच्या तिखट शंकर पाळ्या. त्या कशा करायच्या ते तुम्हाला ते दाखवते. मी जाड रवा घेणार आहे 1 कप. ह्याला मग आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. कप भरून घेणार आहे हा एवढा. हे बघा, एवढा 1 कप आहे. आता हे मी मिक्सरवर बारीक करून घेते. हे बघा, मी रवा बारीक करून घेतला, एकदम बारीकीने आणि एकदम जाडीने, असं मध्यम आहे. आता आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. का आपल्याला तिखट पाहिजे, थोडंसं मीठ जास्त असलं तर चालेल, एकदम पण नको. आता ह्याच्यासाठी आपल्याला एक पाणी बनवायचं आहे. पॅन तापत ठेवलं आहे, त्याच्यात आता तेल टाकूया आपण. बघा, 1 टीस्पून जेवढं टाकायचं आहे. गॅस बारीकच ठेवला आहे. थोडासा हिंग टाकून देऊया आपण. 1 टीस्पून जीरे, नंतर हे पहा रेड चिली फ्लेक्स आहे, ते पण 1 टीस्पून टाकले. कसुरी मेथी टाकायची, ओवा तो पण 1 टीस्पून टाकायचा आहे. आता ह्याच्यात 1 कप जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकून द्यायचं, जेवढा रवा आहे तेवढं. आता ह्याला आपण उकळून घेऊया. पाणी उकळले, गॅस बंद करते. आपल्याला हे पाणी आता ह्याच्यात हळूहळू करून टाकायचं. थोडं गरम आहे, मग जरा हाताने मग भिजून घेऊया आपण त्याला.
मी आता हे मळून घेते. हे का आपलं छान मळून झालेलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे असे आपल्याला लेअरवालं करायचे, 3 लेअर. हे बघा, 6 पोर्शन झाले आपले. 3 लेअर करायचे आहेत आपल्याला एकाच्या. त्याच्यासाठी आता एक कॉर्नफ्लॉवरची पेस्ट बनवून घेऊया आपण. त्यासाठी आपल्याला 1 चमचा साजूक तूप घ्यायचे आणि त्याच्यात 2 टीस्पून कॉर्नफ्लोअर. तुम्ही ह्याच्यात मैदा पण घेऊ शकता, मी कॉर्नफ्लोअर वापरते. आपल्याला एकदम छान अशी म्हणजे त्या लेअरमध्ये लावता येईल अशी पेस्ट बनवून घ्यायची. हे सारणच आहे एक प्रकारचं, आपण जसं कानवल्यात लावतो तसंच. आता हे मी करायला घेते. आता हे तुम्हाला करून दाखवते. हे बघा, असा गोळा एक छान घ्यायचा. तुम्हाला पाहिजे तर थोडंसं तुम्ही तेल लावून घ्या, त्याला तेल लावून घेते म्हणजे व्यवस्थित लाटलं जाईल आपलं, चिकटणार नाही खाली. आपल्याला पातळ लाटायची. हे बघा अशी. अजून एक करून घेते. टोटल आपल्याला 3 करायचे. अजून एक तिसरी.
पातळच ठेवायची, फार जाड नको आपल्याला. कसं करायचं ते दाखवते. हे आपल्याला ह्याच्यावर लावून घ्यायचे, हातानेच पसरून घ्या व्यवस्थित, म्हणजे ह्याच्याने आपले ते पड होतील. थोडंसं कॉर्नफ्लॉवर, आता परत हे दुसरी त्याच्यावर पण हे लावून घेऊया. कॉर्नफ्लॉवर टाकूया परत, थोडंसंच टाकायचं. आणि ही तिसरी. आता हे असे फोल्ड करून घ्यायचे, त्याला पण थोडंसं इथे लावून टाकूया. फोल्ड थोडा मोठा, हे बघा असं. आता इथे आणि इथे असं फोल्ड करायचं. आता हे आपण लाटून घेऊया. असंच लाटायचं आपल्याला. एवढा शेप एकदम पातळही नाही करायचं. आणि आता आपल्याला हे असे चौकोनीच करायचे. हे बघा असे एकदम मोठे नाही करायचे, आपल्याला छोटी साईजच करायची.
आता ह्याच्यावर डिशमध्ये काढून घेते. तेल आधीच तापत ठेवलेलं आपल्याला एकदम आज मोठी नाही करायची, मिडियमच ठेवायचं आहे. त्याआधी मी बघते एक टाकून. हो, तेल व्यवस्थित झाले. आता एक एक सोडते, हलक्या हाताने सोडायचं. आणि गॅस आता एकदम बारीक केलं जाते, कारण आपलं तेल तापलेलं आहे. थोडे थोडे करून सोडते, म्हणजे आतून पण शिजतील व्यवस्थित. आपल्याला रंग पूर्ण चेंज झाला पाहिजे त्याचा. आता जरा मीडियम आच घेते जरा, त्याला थोडासा वेळ लागतो. बघा आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत, कलर पण चांगला सुंदर छान आलाय. आपल्याला असाच कलर पाहिजे त्याचा. हे बघा काढून घेते ह्याच्यावर आता मी. गॅस एकदम बारीक ठेवलं आता. आपल्या रव्याच्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. हा जर रव्याच्या तिखट शंकरपाळ्यांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.